आता इथं जमलेले सगळेच एकापेक्षा एक सरस, एकापेक्षा एक विचारानं मजबूत माणसं, सगळ्याचेच नावं घेतलं, मला पाठ बी आहेत बऱ्यापैकी नावं, अर्धे निमे घेऊ शकता, तर अर्धा वेळ त्याच्यात जाईल. त्याच्यामुळं आमच्या वंदनीय चंद्रकला माय, सीतामाय दोघीच्या चरणी वंदन करतो. आपल्या सगळ्याचे प्रमुख आदरणीय दादा, आपल्या भगिनी मंजुताई, हमीदभाई, अजित नाना, सुधाकर पाटील, कुमार पाटील, शकील पटेल, गोविंदराव सुरवसे, जयवीरू जोडी, बलवानजी आणि सगळे, माफ करा, आता सुरेंद्र महाराज तिथं असंच होतंय, नाव एक घेतलं की 10 राहत्यात, त्याच्यामुळं माफी असावं. मला तुम्हाला सगळ्याला एक कळकळीनं गोष्ट सांगायची आहे. ही जी घटना झाली आहे, हमीदभाई म्हणला ते आतापर्यंत झालेली नाही. खरं आहे, भारत स्वतंत्र झाल्यापासून तर सुप्रीम कोर्टाच्या जज सोबत असं वागलं कुणी नाही, परंतु इंग्रजाच्या जज सोबत सुद्धा असं कुणी वागलेलं नाही. जज ही जजच असतात, जजची मग ती तालुक्याचा जज जरी असला तर त्याच्या पुढे कुणाचीही, देशाच्या पंतप्रधानची सुद्धा हैसियत नसते. तिथे येऊन असंच उभं राहावं लागतंय. राज ठाकरेंवर इथं केस झालती, मी त्यांच्यासोबत आरोपी होतो, एसटी फोडलेली. तर इथं येऊन जज पुढे राज ठाकरे बी असंच उभा राहते. राज ठाकरेच का, कोण बी तुर्रम खान राहू द्या, भारतात कुणीही जण पैदा होईल, कितीही मोठा पद राहील, जज समोर त्याची काही, तालुक्याच्या जज समोर सुद्धा हैसियत नसते. ही तर तालुक्याच्या वर जिल्हा, जिल्ह्याच्या वर हायकोर्ट, हायकोर्टाच्या वर सुप्रीम कोर्ट, सुप्रीम कोर्टातले चीफ, घटनेत राष्ट्रपती, पंतप्रधान आणि चीफ जस्टिस ही तिन्ही पदं एक लेवल आहेत. आणि त्यातल्या त्यात न्यायदानाच्या प्रकारात चीफ जस्टिस राष्ट्रपतीपेक्षा सुद्धा उच्च स्थान आहे. आणि तिथं एक आमच्या कुळातला, बहुजनाच्या कुळातला, आमच्या रक्तातला एक बाबासाहेबाचा अनुयायी तिथं बसलाय. ह्या हरामखोराला देखवना गेले.
आणि ही देखवायची पद्धत आजची नाही. ह्यांना संत कबीर देखवल नव्हते, ह्यांना संत रोहिदास देखवल नव्हते, ह्यांना महात्मा बसवेश्वरांनी वचन साहित्य लिहिलेलं देखवल नव्हतं. त्यांनी आलम प्रभू नावाच्या त्या काळात काय त्यांची जात काय होती? पोतराज. पोतराज माणसाला तिथं सभापती केलते ह्या बसव कल्याणला, ती देखवल नव्हतं म्हणून 1.25 लाख शरणू शरणार्थीला ह्या लोकांनी कापल्यात त्या काळात. म्हणजे ही देखवल नव्हतं. छत्रपती शिवाजी महाराज देखवल नव्हते म्हणून त्यांचा राज्याभिषेक डुप्लिकेट केले. त्यांच्या मुलाला म्हणजे छत्रपती संभाजी महाराजाला मारायचं षडयंत्र ह्याच लोकांनी केले. अनाजी पंतन गँग. शाहू महाराजाला हिनवले, कारण हे बाबासाहेबाच्या मागे चळवळीच्या पाठीशी उभा टाकले होते, समतेच्या पाठीशी. हेनी आरक्षणाचे जनक आहेत म्हणून हेनी देखवलेत. महात्मा फुले, सावित्रीबाई फुलेला तर शेण मारले. अहिल्यादेवी त्यांना आवडले नाही, बिरसा मुंडा आवडले नाही, टिपू सुलतानची अजून बदनामी करलेल्या, गाडगे बाबा आवडले नाहीत, अण्णा भाऊनी लिहिलेलं लिखाण आवडलं नाही, कारण लिवायचं गुत्त ह्यांच्याच बापाकडे होता असा यांचा समज. आणि ती न आवडायची परंपरा ह्या विलास सूर्यवंशींची इन आवडत नाही, लक्षात ठेवा. ह्यांनी अधिकार पदावर राहिलेले आवडत नाहीत. आम्ही जगदीश दादा समोर वाकलेलं आवडत नाही, कारण जगदीश दादानं सफारी घातलेलं, कोट घातलेलं आवडत नाही. अहो, मंजूताईंनी नेतृत्व केलेलं आवडत नाही. आपलं कुणाचाच हिजबो तुम्ही सफारी घातलेलं आवडतंय म्हणला का? साल्यांना देखवत नाही, आपण जिवंत राहिलेलं आवडत नाही, आपण ताठ मानेनं राहिलेलं आवडत नाही, बलवानजी गॉगल घालून हिंडलेलं आम्हाला आवडत नाही. अशा अवलादी आहेत ती. आणि मग बलवानचा गॉगल ज्यांना आवडत नाही त्यांना चीफ जस्टिस झालेले भूषण गवई कसे आवडतील? शाप आहे कोणता? पाया पडून सांगतो, एवढ्या शापापासून दूर राहू. आपल्याला ज्याला आपल्या बाबासाहेबाचा कोट आवडला नाही, ही बाबासाहेबांची घटना ह्याच हरामखोरांनी, मनुवाद्यांनी तिथं दिल्लीत जाळल्यात, आत्ता जाळल्यात, त्या सरकारच्या काळात जाळल्यात. का तर बाबासाहेबांनी मनुस्मृती, माणूस म्हणून जगण्याचा अधिकार संविधानानं वंदनीय बाबासाहेबांनी दिला.
म्हणून मी my Chandrakala my, Sita माय, सगळ्या माय माऊल्यानो, तुमचा लेकरू, तुमचा भाऊ म्हणून अभय साळुंके तुमच्या पाया पडून एक गोष्टीची फक्त विनंती करतो. फक्त ज्याला बाबासाहेबांचा विचार अंतकरणातून मान्य आहे, ज्याला छत्रपती शिवरायाचा, महात्मा बसवेश्वराचा विचार मान्य आहे, ज्याला महात्मा फुलेंचा, राजर्षी शाहू महाराजाचा विचार मान्य आहे, त्या विचाराच्या व्यतिरिक्त कुणालाच बळ आयुष्यात देऊ नका. का बर? आपल्याला एक शाप आहे बहुजनाला. आपण एक राहिल्यावर आपलं नाव काय? बहुजन. आपलं नाव काय? बहुजन. आपण बहु आहोत. आपली संख्या जास्त आहे. लोकशाहीत प्रत्येकाला एकच अधिकार दिलाय, तेवढाच अधिकार दिलाय. आपण बहु.
जय भीम. या मादरचोद राकेश तिवारीनं आपल्या भूषण गवईचा जो अवमान केलेला आहे, त्या साल्याला 100 ने गुवातून 1001 जोडे मारले पाहिजे. मी सांगतो मित्रांनो, या ठिकाणी बरेचसे लोक बोललेले आहेत. अभयदादा बोलले, हमीद शेख बोलले, अजित माने बोलले. मी काहीच बोलणार नाही. तमाम पृथ्वी भूतलावरील जेवढे बी आपले दलित बांधव आहेत, त्या बांधवांचा सगळ्याचा अवमान आहे, लक्षात ठेवा. SC वाले, OBC वाले, NT DNT वाले, तुमच्या पुढं लक्षात येईल, लक्षात ठेवा. आणि या ठिकाणी तुम्ही सावधान राहा, एवढाच इशारा या ठिकाणी देतो आणि माझे दोन शब्द संपवितो. जय भीम, जय महाराष्ट्र.
क्रांतिकारी जय भीम.
कोणी जाऊ नका.
सर्वप्रथम वंचित बहुजन आघाडीचा या मोर्चाला पाठिंबा जाहीर करते. हा पाठिंबा जाहीर करायचा अधिकार, या निलंगाची विधानसभा लढवायचा अधिकार ज्या संविधानानं मला दिला, त्याचा प्रतिनिधी म्हणून मी इथं माझा पाठिंबा जाहीर करते. या भ्याड हल्ल्याचा मी तीव्र निषेध व्यक्त करते. मला सांगायचंय, संविधानाची ताकद, आता जे वारं वाहत आहे आरक्षणाचं, आपल्याला माहीत आहे, माहीत असायला हवा की या ज्या पदावर गवई साहेब बसलेले आहेत, या कुण्या आरक्षणातून गेलेले नाहीत. आपल्याला हे माहीत पाहिजे की न्यायाधीश जो होतो त्या न्यायाधीशाच्या प्रक्रियेमध्ये आरक्षण राहत नाही. मग गवई साहेब ज्या पदावर बसलेत, ते त्यांच्या बुद्धीनं, त्यांनी त्यांच्या हुशारीनं, त्यांनी त्यांच्या डोक्याने.
जी काही महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये घटना झाली आहे, माननीय डॉक्टर भूषण गवई साहेबांवर जो हल्ला झाला आहे, त्या हल्ल्याचा मी जाहीर निषेध करतो. आणि या ठिकाणी थोडक्यात माझं मनोगत व्यक्त करतो. या कितीही हरामखोरांनी कसलाही प्रयत्न केला तर आपण भीम सैनिक आहोत आणि भीम सैनिक यांचा हा डाव हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आज खरं तर कौतुक करायला तेवढं कमी आहे. काल परवा आदरणीय रजनीकांत आबा सुरेश साहेब यांनी दोघांनी विचार केला की असा असा आपल्या माणसावर एक मोठा हल्ला झालेला आहे, तर आपण सगळ्यांचे वजनमोठ करून मोर्चा काढावा. तर मी त्यावेळेस त्यांच्यासोबत साक्षीदार होतो. मी त्यावेळेस लगेच सांगितलं ना की 100% हे चांगलं काम आहे आणि आपण पुढाकार घ्यावा आणि खरंच आपलं अभिनंदन करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय भीम.
होतं काय की सरकार कुण्या दिशेनं चाललंय आणि सरकारला जनतेवर दबाव कसा आणायचे, ही एक सर्वोच्च संस्था आपल्या देशातली आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पवित्र असं संविधान आपल्याला दिलंय, त्या संविधानाच्या थ्रू आपला संपूर्ण देशातला राज्यकारभार चालतो, सरकार चालतं आणि जनतेच्या कल्याणासाठी जातं. त्या सर्वोच्च पदावर बसणारा तुमचा आमचा भूषण, आदरणीय भूषण गवई साहेबांचा जो माथेफिरू आहे की विकृत स्वरूपाचे लोक आहेत, बुरसटलेल्या विचाराचे लोक आहेत, की सर्वसामान्य वंचित लोकातला माणूस जर तिथं बसला तर या लोकांना आवडत नाही. तो माणूस आपला हे नाही, तो माणूस आपल्या विचाराचा नाही, म्हणून ह्यांचा अपमान करा. त्या खुर्चीवर यांचेच लोक बसले पाहिजेत. हे जे काही विचार आहेत ना, आता या देशातून निघून गेले, पण काही माथेफिरू आहे, त्या माथेफिरूला या सरकारचं समर्थन आहे. म्हणून आपण जागे व्हायला पाहिजे. आपल्यातला कुठलाही माणूस असो, ज्या संविधान भारत निर्माण झालाय, भारताचं सरकार निर्माण झालंय, भारत आपला अतिशय सुखासमाधानात चालतोय, तिथं विकृती जे आणणारे लोक आहेत त्या विकृती आणणाऱ्या लोकांना ठेचलं पाहिजे. निस्ता निषेधच नाही की अशा लोकांना समाजानं बाहेर रस्त्यावर पडलं पाहिजे आणि ठेचलं पाहिजे. हे विकृत आपल्या देशामध्ये नको आहे. देश महान आहे, हिंदुस्थान महान आहे, हिंदुस्थानची घटना महान आहे आणि त्या घटनेला कुणी जर हात लावत असेल तर त्याचा हात छाटला पाहिजे.
हे पाप करायला नको होतं. सरकारनं ह्याला जाब विचारला पाहिजे होता, सरकारनं मध्ये घातलं पाहिजे होतं, सडवलं पाहिजे होतं. ही जे विचाराचे लोक आहेत ते विचाराचे लोक समाज विस्कळीत करणारे लोक आहेत. म्हणून आपल्या भारतामध्ये जे काही अशा घटना घडत आहेत त्या घटनेच्या मागे जर कोण असेल तर या लोकांना सत्तेचा आलेला माज आहे. सत्ता आमची आहे, सत्ता यांच्या बापाची आहे, सत्तेमध्ये बसणारा बाप आमचाच आहे. ज्या बापाने या सत्तेचा अधिकार दिलाय ते बाप विसरताय तुम्ही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार तुम्ही विसरताय, बाबासाहेबांनी दिलेली घटना तुम्ही विसरताय, घटना पायधुळीत उडीताय. हे आपल्या देशामध्ये चालू द्यायचं नाही. आज देशाच्या सर्वोच्च पदावर आपल्या महाराष्ट्राचं भूषण आहे, तुमची आमची शान आहे आणि त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये जेवढे निर्णय घेतले ते निर्णय कुण्या जातीला बघून घेतले नाहीत. त्या निर्णयाला सदसद्विवेक बुद्धी जागृत.
आता म्हणल्याप्रमाणे जरी संख्या कमी जास्त जरी असली तर याचा लोंढा पूर्ण देशाला माहीत आहे की ही जी घटना आहे जगात सर्वात सुंदर घटना, जे काही देश असतील त्या देशातली सर्वात सुंदर घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेली आहे. त्या घटनेच्या आधारे त्यांनी सुप्रीम कोर्टचे जज झाल्यात, वसल्यानं झालेलं नाही. ही भाळको लोक वसल्यानं होणाऱ्याला काही करणार नाहीत, परंतु जे नियमाने झालेले जज त्यांच्या चप्पलफेक केली आहे. म्हणून याचा आम्ही जाहीर निषेध करतोय. असा प्रसंग फक्त इथं न थांबता याला जे जे काही करता येईल त्या त्या निषेधित घटनेमध्ये आपण मोर्चा म्हणा, आणखीन काही म्हणा, आणखी काही दुसरं काही करता आलं त्याच्याबद्दल आम्ही पूर्ण सामील राहू. आपला पूर्ण पाठिंबा ह्या मोर्चाला आम्ही समर्थन करतोय आणि जिथं निषेध करायचा आहे त्या ठिकाणी परत आणि निषेधासाठी आम्ही तयार आहोत, थोडं बोलतोय आणि या घटनेचा तीव्र आणि तीव्र निषेध करतोय आणि थांबतोय. जय.